नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. येवला उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर एकवीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे पस्तीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर पंधराशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौतीसशे अकरा रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजारपेठले केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे एकवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया अन्य व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.